नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
बघा, आज आपण we learn English काय शिकणार आहोत?
We learn English.
हा, इंग्लिश बोलायला शिकायचं आणि आपण इंग्रजीला न घाबरता साध्या सोप्या वाक्यामधून इंग्लिश सहज बोलू शकतो. ऐकून ऐकून आपण इंग्रजी बोलायला शिकू शकतो. समजा माझ्याजवळ एखादी वस्तू माझ्या जवळ आहे. हा? आता बघा, हे पुस्तक माझ्या जवळ आहे, तुमच्या जवळ आहे का?
नाही.
मग मी काय म्हणणार? माझ्या जवळ असल्यामुळं
This is
This is my book. आणि तुझ्या जवळ जर असेल घर, बघा आता ही माझ्यापासून लांब आहे, मग मी काय म्हणणार?
This is
नाही, चुकीचं सांगायचं नाही. नीट बघा, ऐका. माझ्यापासून दूर आहे ती.
There.
माझ्यापासून दूर आहे. That is a book. हे झालं, ते पुस्तक आहे आणि ते तिच्या जवळ असल्यामुळं that is your book. That is your book. हे तुझं पुस्तक आहे. लक्षात आलं? बस खाली. जवळ असेल धिस म्हणायचं, लांब असेल दॅट म्हणायचं. लक्षात आलं?
हो.
This is a book म्हणा.
This is a book.
आता तुम्ही तुमच्यापासून लांब आहे, that is a book तुम्ही म्हणा.
That is a book.
This is a book.
That is a book.
हा, पण तुमच्या बोलण्यामध्ये जोर नाही.
That is a book.
हा. अगोदर this is a book म्हणा आणि एखादी वस्तू लांब असेल तर that is a book. हा, म्हणजे हे पुस्तक लांब असेल.
This is the window.
This is a book.
This is a book.
हा, आणि एखादं पुस्तक माझ्यापासून दूर आहे, that is a book. माझ्याकडे लक्ष द्या. माझ्यापासून एक झाड आहे, दूर दिसत आहे मला, तर मी काय म्हणणार? That is a tree. काय म्हणणार?
That is a tree.
That is a tree.
That is a tree.
That is a house.
That is a house.
एखादं घर दिसत आहे मला, मी रस्त्याने चालले आणि मला घर दिसत आहे. नाहीतर तुम्ही काय करणार? तुमची मैत्रिणीला दाखवणार, ते माझं घर आहे, है ना? ते एक घर आहे, that is a my house. माझं घर असेल तर that is a my house. आणि ते फक्त नुसतं घर असेल तर that is a house. लक्षात आलं? आता बघा, माझ्याजवळ एक पुस्तक आहे, तर मी म्हटलं this is a book. This is a book. हे एक पुस्तक आहे आणि माझ्याजवळ खूप सारे पुस्तक आहेत. 1, 2, 3, 4 असे वेगवेगळे पुस्तक आहेत. आणखीन एक पुस्तक दे, तुझ्या जवळचं दे. लगेच उठली, तुझ्या जवळचं दे ना बसल्या बसल्या.
हा बघा, माझ्यावर किती पुस्तक आहे? खूप सारे. बस खाली. आता बघा, एवढे सारे पुस्तक आहेत आणि माझ्या जवळ आहेत. मग काय म्हणायचं सांगा?
This is a book.
नाही, book येणार नाही आता, बुक्स.
This is a book. This is a book. This is a book.
कारण अनेक आहेत ना. एक असेल तर बुक, बुक, बुक्स म्हणा, book, Books.
Books. Book. This is a book. Book. Books. Books.
आता एक पेन असेल, pen, Pens,
Pen. Pen.
Pen, Pens, म्हणजे पेन असेल तर मग ह्याला कसं म्हणाल?
Pen. Pen.
Book, Books.
Book. Books.
काय लावलं आपण इकडं?
Books. Books. Books.
स लावला, म्हणजे एस लावला. एक असेल तर book, BOOK book, आणि अनेक असतील तर बुक्स. मग मी मगाशी म्हणलं this is a book. काय म्हणलं मी मगाशी?
This is a book.
This is a book. आता इथं बुक आहे का? बुक्स आहेत, Book.
Nine. Book. This is a book.
आणि माझ्या जवळ, इथं जवळ असतील तर धिस नाही, these are books.
These are books.
बघा, वाक्य बदललं. इतके वेळ this is a book होतं, आता इथं काय झालं? These are books.
These are books.
बघा इकडं this is a book.
This is a book.
एक होतं पुस्तक, पण इकडं एक आहे का?
Nine.
इकडं किती आहेत? अनेक आहेत. मग इकडं काय म्हणायचं? These. धीसच्या ऐवजी काय झालं?
This is a book.
These. These म्हणले की काय? दीजचा अर्थ काय होतो?
खूप सारे.
दीज. दीजचा अर्थ ह्या, हे, खूप सारे,
खूप सारे. हा.
ह्या वह्या आहेत, है का नाही? हे सगळे पुस्तक आहेत. हा, दीज काय म्हणायचं?
These.
काय म्हणायचं?
These.
These, THESE, these are. हे, ही, ह्या, हे, ही, ह्या.
हे, ही,
लक्षात आलं? दीजचा अर्थ होतो हे, ही, ह्या,
हे, ही, है.
आणि ह्याचा अर्थ होतो हा, ही, हे.
हा, ही, है.
आता काय म्हणायचं? These are books.
These are books.
बरं, कळलं तुम्हाला? हे वाक्य आता मी समजावून सांगितलं. काय समजावून सांगितलं? This is a book,
This is a book.
these are books.
These are books.
आलं लक्षात?
Oh, teacher.
बर, दोन्हीतला फरक कळला? आता मला 2-3 पेन द्या तुमच्याकडचे.
Teacher.
हे दोन तर माझे.
Teacher.
एक मिनिट, एक मिनिट.
ठीक आहे टीचर.
हा, बस बस बस. हा, बस. इनफ इनफ इनफ, पुरेसे. हा, खाली बसा. समजून घ्यायचं आपल्याला आणि शिकायचंय. This is a pen.
This is a pen. This
This येईल का आता?
These
These.
These are pens. These are pens. These are pens.
हा. Shruti, सांग.
These are pens.
This येईल का? These.
These are pens.
These are pens. Very good. Sit down. ए, बोल नको रे बाळा, लक्ष दे इकडं. म्हणा, this is a pen.
This is a pen.
These are pens.
These are pens.
This is a pen.
This is a pen.
These are pens.
These are pens.
बघा, हा एक पेन आहे आणि हे ह्या सर्व पेन आहे.
Pen.
हे सर्व Pen एकापेक्षा जास्त आहेत आणि जास्त आहेत म्हणून काय वापरलं आपण?
Pen.
दीज. आणि पेन्स. आपण म्हणतो ह्या मुली आहेत, है की नाही? हा? लक्ष द्या इकडे. समजलं सर्वांना? आता बघा, एक पेन असेल तर काय म्हणायचं? This is a pen.
This is a pen.
एक पेन आहे. This is a pen. आणि ह्या अनेक पेन आहेत आणि माझ्या जवळ आहेत, जवळ आहेत माझ्या. मग काय म्हणायचं?
Are
This is my pen.
These are pens.
Are Pens.
S लागला इथे. एस का लागला?
Pens.
जास्त आहेत म्हणून. आणि माझ्या जवळ आहेत म्हणून काय लागलं? दीज. आता ह्याला आपण दीज वापरू शकतो का? नाही. हा, आता एखादी वस्तू माझ्यापासून दूर आहे, टीव्ही माझ्यापासून दूर आहे, मग मी काय म्हणणार?
This
This is a TV म्हणणार का मी?
नाही.
काय म्हणणार?
This.
ना.
This is
नाही, माझ्यापासून लांब आहे. लांब असेल तर काय म्हणेल? That.
That.
That is a TV.
That is a TV.
आणि हेच वाक्य मी त्या टीव्हीच्या जवळ जाऊन गेली, जवळ जाऊन म्हणलं तर this is a TV.
This is a TV.
आणि माझ्यापासून दूर आहे तर मी काय म्हणणार?
That is TV.
That is a हा, श्रुती पुढे.
अरे झगडं.
This is a girl. ही कोण आहे?
This is a girl.
मुलगी आहे. This is a girl. आणि तुम्ही दोन चार मुली इकडे या.
इकडे इकडं इकडं. हा, चार बस झाले, चार पाच बस झालं. बरं, ठीक आहे. हा, तू एकटी लांब थांब. तुम्ही इकडं व्हा ना, मागे व्हा ना. हा, आता मी काय म्हणणार?
Girls.
This is a girl. आणि हिला काय म्हणणार?
This is a girls.
This येणार नाही, तुझं लक्ष नाही.
Girls.
These. These are girls.
These are girls.
काय म्हणणार?
These are girls.
Okay, आता हिला म्हणा, This is a girl.
This is a girl.
आणि ह्यांना काय म्हणायचं रे?
These are.
These.
These
त्याच्यावर डोकं काम करेना. ह्या सगळ्या मुली आहेत, जास्त आहेत, मग काय म्हणायचं?
These are.
These म्हणायचं. दीज. हे बघ, These ज गौरव.
These are. These are.
These are girls. These are girls. आणि ह्या पोरी माझ्यापासून लांब आहेत, मग काय म्हणणार मी? Those are girls.
Those are girls.
लक्षात आलं? एक वस्तू असेल आणि लांब असेल तर दॅट येईल, आणि ह्या अनेक आहेत आणि लांब आहेत तर काय म्हणेल? Those are girls.
Those are girls.
समजलं सर्वांना? समजलं?
हो teacher.
काय कधी वापरायचं? एक असेल, जवळ असेल तर धिस वापरायचं. एक असेल, लांब असेल तर दॅट वापरायचं. आणि खूप साऱ्या असतील, जवळ असतील तर दीज वापरायचं. आणि खूप साऱ्या असतील, लांब असतील तर दोज वापरायचं. THO. इथं फक्त काय टाकायचं? ओ टाकायचं. ईच्या जागी ओ.
Teacher, तेवढं असं.
समजलं?
Teacher.
Okay, sit down.
Teacher, ते तेवढं दिसायला असं.
हा. आवडलं का?
हो teacher.
Okay, thank you.
Bye.